क्या कहना चाहेंगे सर यहाँ पे तो रेड गिरी वाली है यहाँ पर बहुत सारा दारू मिले वाली है गुटका मिला है क्या कहना चाहेंगे आज यहाँ पे अडस रोड पे सपना बार जो है उसमें जो दारू और गुटका है बिल्कुल इंफॉर्मेशन मिला था तो हमारा दारू का ए पी ए देवीदास वाघीडियट एक्शन लेके अपने टीम के साथ यहाँ पे आ गए और चेक किया उन्होंने काफ़ी इंटेलिजेंस यूज करके फिर आगे नहीं सब तरफ चेक किया और स्पेशली आपका अगर गुटखा का देखिए कैसा छुपा हुआ था तो जो कोल्ड ड्रिंक्स है कोल्ड ड्रिंक्स प्लेट है वो साइड में रखे उधर एक छोटा सा अंडरग्राउंड में शेर केस के अंडरग्राउंड में एक गुटका वगैरह पैक करके रखा था उसको तोड़ के उनमें सब बाहर निकाला है और यहाँ पर भी जो दारू रखा था यहाँ पे जो स्टोरेज बोल के रूम था लेकिन वहाँ पे भी रख के रखा था उन्होंने कितना माल मिला तो है सर कुछ कीमत बता सकते हैं आप तो यहाँ पे टोटल हमें आज मिला है सिर्फ दारू का तीन लाख दस हज़ार दो सौ चालीस रुपये दारू का मिला है और गुटका का गुटके के साथ उसका गाड़ी कभी चीज़ किया उन्होंने जिससे उसने उसमें ट्रांसफ गया तो टोटल गुटका का हो गया फाइव लाख थर्टी टू थाउजेंड फाइव हंड्रेड एटी एट तो आज का रेट कुल मिला के एट लाख फोर्टी टू थाउजेंड सेवन हंड्रेड नाइन्टी एट का जब किया है गुट का माफिया रंग दो दारू माफिया रंग दो क्या कहना चाहेंगे इनके बारे में गुटका दारू माफिया जो भी चुपचुप चुप के चला रहे हैं और जो भी आ, हमारे लोगों का हेल्थ को हानि कर रहे हैं उनको एक ही संदेश है कि ये सब जोरी भी काम है जितना जल्दी हो सके उतना जल्दी से छोड़ दो वरना ऐसा इतना दिन दूर नहीं है जहाँ पे हम सारा ठिकाना ढूंढ के निकाल के और कड़ी से कड़ी कार्रवाई हंड्रेड परसेंट हो जाएगा इन्फॉर्मेशन तो कैसी मिली सर आपको तो बेसिकली दो दिन पहले जब हमारा आई जी सर का मीटिंग है उस मीटिंग के बाद हमारा एसपी सर ने हम सबको एक टास्क किया था वो है ऑपरेशन न्यू ईयर ऑपरेशन न्यू ईयर के दौरान हमें सारे पान टपरी हो या फिर सारे ढाबा हो हर तरफ चेकिंग करके जो भी अल्कोहल सेल इलीगल अवैध धंधा करते हैं अल्कोहल सील करते हैं वो सब करना है और रात में जो भी अल्कोहल टेस्ट करते हैं बाइक वाले आ, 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 वाहन में वो भी करना है ये सब हमारे टास्क था वो टास्क में हमें ये एक ऑपरेशन किया है अगर ऑपरेशन न्यू ईयर तो ये सक्सेसफुल सक्सेसफुल हुआ आई कंग्रेचुलेट एंड एंड सेंटर टीम फ्रॉम फॉर डूइंग अ वेरी सक्सेसफुलदासट सर ये ओरिजिनल है कि डुप्लीकेट है हाँ, ये दारु हमारा है, हमारा ओरिजिनल इसलिए हम साथ एक्सेस एकसे, का टीम है हाँ, एक्सेस तो का टीम ये चेक करेगा, बैच वगैरह लेके और करेंगे अभी। गुटका जिसमें जो, जो गुटका है वो उसका अलग दिखा है और जो ये दारू है उसका अलग मालिक रहा है कितने उनका इनका रिसाइस ही है साथ में करते हैं, करते अलग-अलग इन्वेस्टिगेशन दिखा देंगे। आपके अंदाज से कितने इसमें? हमारे अंदाज में जो गुटके का है वो एक आ, उसमें एक आरोपी और उसके साथ एक ड्राइवर भी दिखा दे रहा है और यहाँ पे जो है फिलहाल तो एक आरोपी है फिर हम देखेंगे नाम बता सकते आरोपी का, का नाम हम सारे में दिखा देंगे अभी दिखा देंगे महत्वाचं ते मग काय सांगाल सर या ठिकाणी माहितीनुसार आपल्याला मिळालेल्या माहितीनुसार काय सांगाल मान्य पोलीस अधीक्षक श्री नवनीजी कावसाहेब साहेब पोलीस अधीक्षक केज यांच्या नेतृत्वाखाली ऑपरेशन न्यू इयर राबवण्यात आलं होतं मान्य व्यंकटराव सर यांनी दिलेल्या सूचनाप्रमाणे आम्हाला मिळालेल्या माहितीप्रमाणे सपना बार अँड रेस्टॉरंट या ठिकाणी अवैध रित्या दारूची आणि गुटख्याची साठवण केल्याची माहिती आम्हाला प्राप्त झाली होती त्या अनुषंगाने आम्ही पोलीस ताफसह या ठिकाणी छापा मारला असं मोठ्या प्रमाणात दारू आणि गुटखा आम्हाला मिळाला आहे गुटख्याच्या वाहतुकीसाठी वापरलेलं वाहनसुद्धा आम्ही जप्त केलेलं आहे आणि मी, मी आपल्या वती पोलीस विभागाच्या वतीने आमच्या आवाहन कर करतो की ऑपरेशन हॅपी न्यू इयर अंतर्गत आणखी आम्ही कारवाई करणार आहोत जनतेला संदेश देऊ इच्छितो की नवीन वर्षाचं जे स्वागत आहे ते शांततेत करावं हो। कोणीही कायद्याचं उल्लंघन करू नये जे जे काय कायद्याचं उल्लंघन करतील त्यांच्यावर आम्ही कायदेशीर दे, कारवाई करणार आहोत अंदाजे किती रुपयाचा आठ लाख बेचाळीस हजार रुपयाचा मुद्देमाल या ठिकाणी दोन्ही त्याच्यावर आम्ही कायदेशीर कारवाई करतो अटक वगैरे झाली का कुठल्या ताब्यात घेतलेला आहे एक आरोपी आणि बाकीच्या आरोपींना कारवाई करत आहोत इतर जे गुटखा माती असतील किंवा अवैध दारू विक्री करणारे असतील त्यांना काय आपण संधी देऊ इच्छितो किंवा जनतेला काय संधी देऊ इच्छित सर आपण अवैधधंदे करणारे जे सम आहेत त्यांना आम्ही स्ट्रिक्ट वॉर्निंग करत आहोत त्यांनी कोणत्याही प्रकारची अवैध कृती करू नये आणि जनतेला सुद्धा मी आवाहन करू इच्छितो की अशा प्रकारचे अवैधधंदे आपल्या निदर्शनास आल्याच कृपया एकशे बारा टोल फ्री क्रमांक किंवा मोबाईल क्रमांक ब्याण्णव दोनशे पन्नास ब्याण्णव आठशे पस्तीस या क्रमांकावर संपर्क करावा आम्ही कायदेशीर कारवाई करण्यास समर्थ आहोत आरोपीचे नाव वगैरे काही आपण सांगू तपासामध्ये नाव केल्यानंतर सेपरेट रेस नोट आपण जाहीर करणार आहोत सर सेलटेक्स ऑफिसर सर सर काय सांगाल आपण सर या ठिकाणी आपण दारू पकडलेले आहे वैद्य दारू पकडलेली आहे काय सांगायला आपण या संदर्भात वाघमोडी साहेबांनी आम्हाला भ्रमंधन ध्वनीद्वारे आम्हाला माहिती दिली की बिअरबार हॉटेल स्थापना बिअरबार या ठिकाणी आम्हाला अवैध दारू मिळून आलेले आहे त्या अनुषंगाने आम्ही इथे ये, येऊन त्यांना सर्व प्रकारची मदत केलेली आहे किती रुपयाचा माल मिळाला आहे काय सांगू शकाल मी सर दारूचा तीन लाख दहा हजार दोनशे चाळीस रुपयाचा जनतेसाठी जर कुठं साठा असेल तर आपले आपल्याकडे हेल्पलाईन आहे का ती सामान्य जनता तुम्हाला कल्पना देऊ शकेल वैयक्तिक आमचे नंबर आहे ते आम्ही दिलेले आहेत हेल्पलाईन नाही रिपोर्ट हेल्प टीव्ही समोर सांगा ना तुमचे नंबर की जेणेकरून जनतेने देखील कुठे अवैध दारू जर पकडली किंवा दिसली तर आपल्याला सांगण्यात सांगण्यासाठी मी निरीक्षक दत्तात्रय चौरे माझा मोबाईल नंबर नव्वद अकरा सदोतीस अठ्ठ्याऐंशी नव्याण्णव असा आहे आणि निरीक्षक जे व्ही कोरे चौऱ्या चौऱ्याण्णव तेवीस तेवीस पंचावन्न अठ्ठावीस अठ्ठावीस एकोणऐंशी एकोणऐंशी या नंबरवर संपर्क केल्यास आम्ही तात्काळ त्या करू आणि विभागाला ठिकाणी पोलीस विभागातर्फे आपत्कालीन प्रसंगामध्ये किंवा कोणत्याही प्रकारची अवैध कारवाई संबंधाने जर आपण एकशे बारा या क्रमांकावर जर माहिती पुरवली तर आम्ही नक्कीच एकशे बाराचा जो प्रतिसाद जो वेळ आहे तो आम्ही साधारण आठ मिनटामध्ये त्या ठिकाणी पोहोचतो आणि यापूर्वीसुद्धा एकशे बारा क्रमांकावर खूप चांगल्या चांगल्या माहिती नागरिकांनी पुरवलेल्या आहेत अवैध धंद्याच्याच नाही आपण कोणत्याही आपत्कालीन परिस्थितीत असाल रात्रीच्या वेळी अपरात्रीवेळी आपण कोणत्या संकटात असाल तर त् त्या संकटाचा सामना करण्यासाठी पोलिसांची मदत हवी असेल तर कृपया आपण एकशे बारा क्रमांकाचा वापर करावा अवैधरित्या ज्या ज्या आपल्याला माहिती मिळतात किंवा चोरून लपून जे अवैध धरले चालतात अशी माहितीसुद्धा एकशे बारा क्रमांकावर कर्मन मिळेलच आम्ही नक्कीच त्याच्यावर कायदेशीर हो करावं आणि अशी माहिती पुरवणाऱ्या नागरिकांचं आम्ही नाव गोपनीय ठेवणार आहोत त्याची कुठेही उघड वाच्यता करणार नाही आणि जे जे आम्हाला माहिती दिली गोपनीयरित्या हो। हो। का, हो। हो। तर त्यांचं आम्ही स्वागत करतो आहोत त्यांच्यावर कायदेशीर कारवाई करत आहोत सर याच्यावर कोणते कल्पना महाराष्ट्र दारूबंदी अधिनियम पासष्टी या अधिन कलमांतर्गत आम्ही कायदेशीर कारवाई करत आहोत आणि गुटख्याची सुद्धा अन्न सुरक्षा अधिनियमानुसार आणि भारतीय न्यायसाहितेनुसार गुन्हा दाखल करून कायदेशीर कारवाई करत आहोत याची विल्हेवाट कशी लावली जाईल गुन्हा दाखल केल्यानंतर मान्य न्यायालयाच्या परवानगीने याच्यामध्ये आदेश पारित करून मान्य न्यायालयाच्या परवानगीने याची विल्हेवाट लावणार आहोत Да, нет. Yes.